नमस्कार, मी पद्माकर कुंदे, केंद्र संयोजक, मुक्त कृषी शिक्षण केंद्र कोळदा नंदुरबार. डॉक्टर हेडगेवार सेवा समिती कृषी विज्ञान केंद्र कोळदा नंदुरबार येथे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांच्यामार्फत विविध शिक्षणक्रम चालविले जातात. सन दोन हजार चोवीस पंचवीसची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली असून ऑनलाईन पद्धतीनं प्रवेशपूर्व अर्ज करण्यासाठी दिनांक एकोणावीस जून दोन हजार चोवीस पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. डॉक्टर हेडगेवार सेवा समिती कृषी विज्ञान केंद्र कोळदा नंदुरबार येथे कृषी अधिष्ठान, कृषी व्यवसाय व्यवस्थापन, कृषी पत्रकारिता आणि उद्यानविद्या पदविका हे शिक्षणक्रम चालविले जातात. कृषी अधिष्ठान या विषयाला प्रवेशासाठी पहिले इयत्ता बारावी पास नापास असणं आवश्यक होतं, परंतु या वर्षापासून इयत्ता दहावी परीक्षेतील गुण किंवा माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र परीक्षेतील गुण किंवा दहावी समकक्ष शिक्षणक्रम यातील गुणांच्या आधारे आपल्याला प्रवेश घेता येतो. हे कृषी डिप्लोमाचं, कृषी पदविकेचं पहिलं वर्ष आहे. त्यानंतर कृषी व्यवसाय व्यवस्थापन, कृषी पत्रकारिता आणि उद्यानविद्या पदविकेला प्रवेश घेण्यासाठी कृषी अधिष्ठान परीक्षेतील गुण पास, नापास किंवा एटीकेटी किंवा कृषी विद्यापीठाची जी कृषी पदविका असते त्यातील गुण किंवा काही समकक्ष परीक्षेतील गुण या आधारे आपल्याला या पदविकेला प्रवेश घेता येतो. प्रवेशपूर्व अर्ज करण्यासाठी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांची जी वेबसाईट आहे W W dot Y C M O U digital university dot A C या संकेतस्थळावर भेट देणं आवश्यक आहे. कृषी प्रवेशपूर्व अर्ज भरण्यासाठी दिनांक एकोणावीस जून दोन हजार चोवीस ही अंतिम तारीख असल्याने लवकरात लवकर आपण या कृषी शिक्षण क्रमासाठी प्रवेश घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.